तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंदकेसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर बकासूर मैदानात जाण्याची तयारी काय काय असते तर पाहूया आपण या व्हिडिओच्या मार्फत. तर आत्ता सध्या पाणी तापायला ठेवलं आहे बैलाला धुण्यासाठी. इकडे पाहू शकता आपला सिद्धांत आहे उर्फ यंबाय. तयारी चालू आहे. तर आत्ताच्या पहाटे चार वाजलेले आहे आणि तुम्ही इकडं वातावरण पाहू शकता, पूर्ण दुःख झालेलं आहे.
अरे कुहा छपले का
तर पाहू शकता मित्रांनो, आपल्या गोट्यावरचा भैया आहे.
यस,
तर बकासूर मैदानावर गेल्यावर बाकीच्या बैलांचं सर्व हा बघतो.
मैं भी संभालता है,
क्या कैसा लगता है तेरे को?
अच्छा लगता है।
इतना बड़ा अपने गोटे में बैल है बकासूर.
उसको भी मैं भी संभालता है, कभी कभी ये लोग नहीं रहता है तो पानी भी नहीं कुटी उटी टका टकता है, मैं भी अपना है।
तर मित्रांनो, बकासूर मैदानात गेल्यानंतर बाकीच्या बैलांचं सर्व हा बघतो, चारा पाणी.
बकासुर चांगला है।
पाहू शकता टेम्पो सुद्धा आवरलेला आहे आपण.
एक राउंड मेरे तरफ घुमा।
स तर सर्व मॅट वगैरे स्वच्छ करून वरचं सगळं आवरून टेंट वगैरे बांधून तयार आहे आता. फक्त बकासूर आता आंघोळ घालायची राहिलेली आहे. वातावरण पाहू शकता तुम्ही गोट्यावरचं. तर मित्रांनो, आता पाणी गरम झालेलं आहे. इकडं थोडं गार करण्याचं काम चालू आहे. आणि इकडं पाहू शकता बकासूर उभा आहे. तर पाहू शकता मित्रांनो, बकासूर धुवून वगैरे तयार आहे, गुलाल वगैरे करून.